माझं नाव प्रतीक सातपुते आहे. मी नाशिकवरून आलेलो आहे, जेल रोडवरून. इथे फर्स्ट टाइम ज्यावेळेस बघितलं, ऐकलं, त्यावेळेस युनिक वाटलं होतं की काहीतरी आहे म्हणून. मग त्यावेळेस इकडं व्हिजिट केलं. त्यावेळेस फर्स्ट टाइम इकडे पहिले एक मूवी दाखवले जाते की हनीबी आपल्या आयुष्यामध्ये कशी महत्त्वाची आहे म्हणून आणि ती आपल्या संस्कृतीमध्ये किंवा मग आपण हनीबी का जपली पाहिजे म्हणून ती दाखवली जाते. त्यानंतर मग पुढे एक गाईड राहतो. गाईड वगैरे आपल्याला सगळं काही हनीबीबद्दल समजवतो, हनीबीच्या किती जाती असतात. त्यानंतर मग इथे हनी ज्यावेळेस ते लोकांनी हातामध्ये दिलं, जे जाळी वगैरे राहते ते हातामध्ये, ते पूर्ण सेफ्टी घेतल्या जाते आपल्या हातामध्ये घेतानाची. अतिशय सुंदर प्रकारचं आहे. प्रत्येकाने इथं व्हिजिट केलं पाहिजे.
ते गार्डन बघून फार आनंद, एकदम मस्तपैकी वाटलं, अगदी छान वाटलं अगदी. आत्ताच मागे काल परवा आम्ही इथून याला गेलो, त्र्यंबकेश्वरला गेलो होतो किंवा शिर्डीला गेलो होतो, त्यापेक्षा हे फार आणि नैसर्गिक आहे, हे व्यवस्थित मस्तपैकी वाटतं ते, अगदी जिवंत असं हे वाटतं ते. ते मधमाशांचं पोळ देखील असं हे केलेलं आहे ते काय अगदी छान मस्तपैकी वाटतं मला ते. काय अवश्य भेट द्यावी बा ते. इतर खर्च केल्यापेक्षा तुम्ही हा जर खर्च केला तर अगदी याच्यात हे मस्तपैकी भेटतं ते.